Buldhana Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील दोन नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
बापरे! एकाच वेळी आढळलेत बावन्न सापांची पिल्ले. जळगाव जामोद शहरातील घटना. सर्पमित्रांनी पकडून दिले जीवनदान. जळगाव जामोद शहरातील बस स्टँडच्या बाजूला असलेल्या सेवकदास नगरातील डी आर भालतडक यांना आपल्या घराच्या परिसरात दोन सापाची पिल्ले आढळून आली. यामुळे भालतडक कमालीचे घाबरले. त्यांनी लगेचच जळगाव जामोद शहरातील सर्पमित्र शरद जाधव यांना बोलावले. त्यांच्याबरोबर सर्पमित्र दीपक जाधव व राज जाधव लगेच त्यांच्या घरी पोहोचले. त्यांनी त्या सापांची पाहणी केली असता पानदिवळ या बिनविषारी जातींच्या सापांची पिल्लं आढळून आले. त्यांनी एक एक करता जवळजवळ बावन्न सापांच्या पिल्लांना पकडून बरणीत बंद केले. दिवळ ह्या जातीचा साप साठ किंवा पासष्ट अंडी देऊन तिथून निघून जाते. ती पिले काही कालावधीनंतर अंडी फोडून बाहेर निघतात. सदर साप पूर्णपणे बिनविषारी असून त्याच्यापासून माणसाला कोणताही धोका नाही, असे सर्पमित्र शरद जाधव यांनी तिथे जमलेल्या लोकांना सांगितले. त्यानंतर या सर्व पिल्लांना सर्पमित्र जाधव यांनी सातपुडा पर्वतातील निर्जन स्थळी सोडून दिले आहे.
सेवकदास नगर बसस्टँडच्या मागे सेवकदास नगर आहे, तिथं एक भालतडक सर म्हणून राहतात. त्यांच्या घरी त्यांना दुपारी एक मांजर सापाला शी खेळताना त्यांना दिसली. त्या मांजरीने त्या सापाला मारून टाकलं होतं, छोटं पिल्लं होतं. नंतर मग त्यांनी पाहिलं तर त्यांना अजून दोन तीन पिल्लं त्यांच्या झाडाच्या आसपास दिसले. मग त्यांनी मला बो ताबडतोब बोलवलं आणि आम्ही शोध मोहीम सुरू केली. तर जवळजवळ आम्हाला पन्नास ते बावन्न सापाचे पिल्लं दिवळ या जातीचे आढळून आले आणि आम्ही ते सर्व एक एक जमा करून ह्या बरणीमध्ये पकडलेले आहे. जवळजवळ दोन तास आमचं हे साप काढायचं मिशन चाललं आणि सर्व सापांना आम्ही व्यवस्थित ह्या बरणीमध्ये टाकलं आहे आणि याला आता जंगलामध्ये सोडून देणं.